नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, ऐका हो ऐका या कार्यक्रमामध्ये मी navnath dhame आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आपण ऐकत आहात डॅशिंग I P S अधिकारी दत्तात्रय मंडलिक यांच्या पोलीस कारकिर्दीतील चित्तथरारक घटना आणि त्यांनी सॉल्व केलेल्या गूढ आणि तितक्याच खतरनाक मर्डर केसेसचे सत्यकथन स्वतः त्यांच्याच तोंडून. सर, असं म्हणतात की गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, गुन्हेगाराला जात नसते, धर्म नसते.
बरोबर आहे,
गुन्हेगारी पूर्वी होती, आता आहे, पुढे बी गुन्हेगारी वृत्ती राहणारच आहे. आणि तुम्ही पोलीस अधिकारी हे गुन्हेगार असेल, हे गुन्हेगारी संपवण्याचा तुमच्या पद्धतीनं प्रयत्न करता, काम करत असता. आता सध्याला महाराष्ट्राच्या पटलावरती गुन्हेगारीच्या बाबतीत बीडचं नाव सध्याला बरं चर्चेत आहे. त्याला कारण तसं आहे, बीडचं सरपंच खून प्रकरण, तर ते प्रचंड गाजलं आता. तर तुम्ही देखील बीडचे एस पी होते, तर तुम्ही बीडचे एस पी असताना तुमच्या काळात असं त्या काळात गाजलेले एखादं गुन्हेगारीचं किंवा खून प्रकरण काय असेल तर आम्हाला थोडं सांगा.
बरोबर आहे. बीड जिल्ह्यात मी दोन हजार अकरा ते चौदा या दरम्यान पोलीस अधीक्षक होतो आणि अशा काही बीड जिल्ह्यातल्या भरपूर घटना आहेत, त्यातली एक घटना मी आता या प्रसंगी आपल्याला सांगतोय. तर एक दिवस माझ्या ऑफिसला बसलो काम करत आणि पाच वाजण्याच्या दरम्यान एकदम फोन असा आला लँडलाईनवर आणि मी उचलला तो, कोण बोलतो वगैरे वगैरे. तर एक पत्रकार पत्रकाराचा फोन होता तो.
हम्म. अच्छा.
आणि त्या पत्रकाराने मला शॉकिंग अशी न्यूज दिली एक की केज पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक काळेवाडी म्हणून गाव आहे आणि तिथे बॉम्बस्फोट झाला म्हणून.
हम्म. गावात?
हां, काळेवाडी हे छोटं गाव आहे पण तिथं बॉम्बस्फोट झाला.
बर.
म्हटलं काय प्रकार आहे हा. ताबडतोब मी फोन उचलला, तो ठेवला आणि तिथल्या केजच्या पोलीस स्टेशनच्या इन्स्पेक्टरला फोन केला, काय काय प्रकार काय असा समज. त्यामुळे मला आत्ताच माहिती मिळाली आणि मी तिकडे निघालो. आता ही बॉम्बस्फोट मोठी घटना, वस्तुस्थिती काय माहीत नाही, थोडक्यात हकीकत, पण ही सिरियस बाब आहे हे.
नाही पण सॉरी, तुम्हाला आश्चर्य वाटलं असतं ना, कारण शक्यतो बॉम्बस्फोट म्हणलं की पुणे, मुंबई किंवा अशा मोठ्या ठिकाणी होत असतं. एक बीड सारख्या बीडच्या एखाद्या छोट्या गावात बॉम्बस्फोट होतोय म्हणजे.
ना बॉम्बस्फोटाची माहिती बोलताना समोरच्या व्यक्तीनं बॉम्बस्फोट म्हणून सांगितलं तर ते धक्कादायकच आहे ना, धक्कादायक आहे.
हां हां
त्या दृष्टीने काय असेल खरं काय वस्तू ती हे तर पाहणं गरजेचं आहे.
हो हो.
तर ते इन्स्पेक्टरला फोन लावला तर म्हणे तिकडे रवाना झालो. आता मी थोडी माहिती घेतली की एक कंडक्टर आहे, एस टी कंडक्टर, त्याच्या घरी हा बॉम्बस्फोट झाला.
S T conductor.
हां, एस टी कंडक्टरच्या. मला शॉकिंग बसला.
बर.
मग ही माहिती प्रायमरी मिळाल्यानंतर बॉम्बस्फोटाची घटना सेन्सिटिव्ह आहे अत्यंत, असे देशपातळीवर आणि राज्य पातळीवर त्याचे प्रतिसाद ताबडतोब उमटतात आणि घटना ही कोणत्या अतिरेक्याने केली, टेररिस्ट ॲक्टिव्हिटी आहे का, दहशतवादी ॲक्टिव्हिटी का, त्याच्याकडे सस्पिशियसपणा असतो.
हां. बरोबर आहे. दहशतवादीच. हां हां. हं.
अशा रीतीने मी माझे पोलीस महासंचालक त्यावेळेला कोण असतील त्यांच्याशी ताबडतोब बोललो, गुप्तचर विभागाचे अधिकारी कोण असतील ते बोललो, टेररिस्ट विभागाचे जे अधिकारी असतील वरिष्ठ महाराष्ट्र लेवलचे त्यांच्याशी बोललो.
हं, हं.
तवर ही बातमी आमच्या वरिष्ठांना सुद्धा दिल्लीला पोहोचावी लागते ही माहिती.
हां, बरोबर. बॉम्बस्फोट आहे. हो, हां.
हां, तर दिल्लीच्या ज्या यंत्रणा असतात सर्व ह्या बाबतीतल्या सेंट्रल पॉवरच्या, त्यांना त्या कळाल्या.
देशाचे. हां.
आणि त्या दरम्यानच्या काळात माझी जी सर्व यंत्रणा होती, इतर पोलीस स्टेशन, इतर काय अधिकारी आसपासचे सर्व मी तिकडे रवाना करणं, माहिती काढणं, परत माझे काय डॉग असेल, बॉम्बस्फोट पथक असेल वगैरे वगैरे यांना अलर्ट केलं, यंत्रणाला जागा केलं आणि पटकन तिकडे रवाना केलं. आणि दरम्यान मी पण रवाना झालो. मला एक एक माझ्याकडे त्यावेळेला मोबाईल, आता तेरा चौदाची घटना म्हणजे मोबाईल यंत्रणा, तर मी तिथून मला जायला पाहून ते एक तास लागतो तिथं जायला बीडपासून.
होते होते. हं.
तर मला एक मिनिटाचा सुद्धा गॅप घेऊ दिला नाही, एवढे मोबाईल मला येत होते.
अरे वा.
गडक्यात पोलीस महासंचालकांना, धडक्यात गृहमंत्र्याचे फोन, गडक्यात सी एम साहेबाचे फोन, गडक्यात ए टी एसच्या प्रमुखाचे फोन, दिल्ली हां दिल्लीच्या काय झालं काय झालं काय झालं, दिल्लीच्या गुप्तचर यंत्रणा किंवा इतर ए टी एस यंत्रणा ज्या त्यांचे फोन.
नाही, बॉम्बस्फोट म्हणल्यावर गंभीर प्रकार आहे ना. हो हो.
एक मिनिटाचा मला अवधी नाही दिला का मला खालची माहिती घ्यायला सुद्धा मला अवधी नाही आहे.
हा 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 बरोबर.
फोन हा कट झाला का हा तो सारखे एंगेज लागायचे माझे फोन, मी बोललो का ते झालं. अशा रीतीने पोहोचलो मी तिथे. पोहोचल्यावर माझे तोपर्यंत पोलीस महासंचालक पुन्हा फोन, काय झालं, म्हटलं माहिती काढतो साहेब, माहिती देतो मी. तिथली परिस्थिती पाहिली आहे, ती परिस्थिती तशीच ठेवली, इथं कोणी.
काय काय नेमकी काय झालं ते सिच्युएशन काय?
आता तिथं गे गेल्यानंतर एवढीच माहिती मिळाली की हे कंडक्टरचं घर आहे, सर्व फॅमिली आहे आणि ते ड्युटीवरून आले आणि तिथे एक ट्रान्झिस्टर फुटलेला होता, रेडिओ, हां रेडिओ फुटलेला होता आणि ते रेडिओचे तुकडे तुकडे पडलेले होते, काही काचा इकडे तिकडे पडलेले होते.
ट्रान्झिस्टर? अच्छा, रेडिओमध्ये बॉम्बस्फोट झाला. हां.
आणि समजलं त्यांचे जे फॅमिली मेंबर्स आहेत, स्वतः तो कंडक्टर, त्याची आई, त्याची बायको, एक दोन मुलं होते, त्यांच्याकडे डोळ्याला मार लागला, काही इकडे मार लागला, शरीरात वेगवेगळ्या ठिकाणी मार लागला आणि त्यांना हां जीवितहानी स्पॉटवर नव्हती.
जीवितहानी नाही झाली ना? अच्छा, हां.
आणि मग त्यांना तिथून आंबेजोगाईच्या सरकारी हॉस्पिटलला हलवलं.
ओके.
अशी प्रायमरी माहिती मिळाली. तर आम्ही जाईपर्यंत ती यंत्रणा मग तिथं माझे सर्व पथकाला कामाला लावलं. ठीक आहे, हां मला जाईपर्यंत त्यांना आंबेजोगाईला नेलं होतं आणि त्या ठिकाणी मग सारी यंत्रणा कामाला लावली मी.
अच्छा, म्हणजे तुम्ही जाऊस्तवर त्यांना हॉस्पिटल नेलं होतं. हो. हां.
जे काय आमच्या पोलीसचं काम करायचं ते केलं ना. जागा तशीच ठेवा म्हटलं, मला वेळ नाही आहे, जागा हलवू नका, तिथला एकही सीन हलवायचा नाही.
हां हां, एव्हिडन्स.
हां व्हिडिओज तुम्ही शूट करा, काय करायचं ते करा, डॉगचा वापर केला, बॉम्बस्फोटक पथकाचा वापर केला, सारे वापर करून तो सीन हलवू नका. आता मला गुन्ह्यातली हकीकत काय ही माहिती होणं गरजेचं आहे. त्यासाठी मला साक्षीदार कोण आहेत, तर हे सर्व जखमी साक्षीदार आहेत.
हां.
जोपर्यंत जखमी बोलत नाही आहे मला माझ्याशी, जो मूळ कंडक्टर सांगत नाही किंवा जे फॅमिली मेंबर्स आहेत ते माझ्याशी बोलत नाही, तोपर्यंत मला अजून काही क्ल्यू डायरेक्ट मिळू शकत नाही.
कसं झालं काय?
मी तिथं पाच पाच दहा मिनटं थांबलो, वरिष्ठाला काय मेसेज द्यायचा बोलायचं ते बोललो, सारखे फोन यायचे धडाधड.
पण मी आंबेजोगाईला गेलो. आंबेजोगाईला गेल्यानंतर हे कोणत्या वॉर्डला कोणत्या ठिकाणी ॲडमिट आहेत तिथे यांच्या सर्व ट्रीटमेंट चालू होती वेगवेगळ्या ठिकाणी. आणि काहींना वेगवेगळे इंजेक्शन मुलीचे वरून कोणाचे डोळा गेला, कोणाचा काय झाला, कोणाचं काय झाला, अशा रीतीने अवस्था होती. तर मला ताबडतोब इंटरोगेटसुद्धा त्यांना करता येईना. असं करून बाकीच्या यंत्रणा माझ्या सर्व हलवत मॉनिटर करत बसलो मी. हे काम ते काम, प्रत्येक अधिकाऱ्याला कोणी काय करायचं कोणी काय नाही ही माहिती. वरून फोन, काय झालं काय झालं काय झालं, तपासात काय निघालं, आरोपी सापडले का, आरोपी निघाले का, निष्पन्न झाले का, काय नेमकं आहे. तर होच म्हणायची वेळ आहे, जोपर्यंत आमच्या हातात काही क्ल्यू नाही तोपर्यंत आम्ही करत आहोत करत आहोत असं. तर असं करत मी पुन्हा बारा एक वाजेपर्यंत तिथं थांबलो. पहाटे जवळजवळ दोन वाजले मला तिथे आंबेजोगाईला. मग त्यातून एक एक पेशंट बाहेर आले, बोलण्याच्या परिस्थितीत काही दिसले मला.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांचे जे तोडकं मोडकं भाषेत मी बोललो आणि मला काय जे काय पाहिजे तपासाच्या दृष्टिकोनात ते त्यांच्याकडून घेतलं. आता हा प्रायमरी माहिती मिळाली मला. इथून मी पुन्हा स्पॉटवर गेलो
हा, त्यांच्या गावात काय हां
काळेवाडीला. काळेवाडीला रात्री दोनच्या दरम्यान गेलो मी.
हां.
दोन ते तीन चार पाच वाजेपर्यंत मी तिथं थांबलो. मग मायनोट त्या जागेचा पूर्ण मी बारीक अभ्यास केला. तर त्या ठिकाणी ट्रान्झिस्टरचे बारीक बारीक तुकडेले, त्याच्याबरोबर काही कागदाचे विखुरलेले बारीक बारीक तुकडे होते पडलेले.
अच्छा, रेडिओ रेडिओचे तुकडे, त्याच्यामध्ये कागद गावला.
हा रेडिओचे तर होते, कागद कागद पण होते असे ते पडलेले. ज्या घरामध्ये जेवढ्या वस्तू विखुरल्या होत्या बॉम्बस्फोटामुळे छिन्न विछिन्न होतं ना, त्यामध्ये काही कागदाचे तुकडे पण दिसले मला.
हां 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 येस येस.
हां, मी स्वतः बारीक ऑब्झर्व केलं.
हां हां
मग ते हळूच एक कागद होतं की त्याचं अर्ध अक्षर बाकीचं तुटलेलं, एक अक्षर पूर्ण लिहिलेलं असेल त्यातला अर्ध.
हां हां
मग ह्या साऱ्या पाच सात चिठ्ठ्या पडलेल्या होत्या तुकडे.
हां
मग त्या साऱ्या चिठ्ठ्या गोळा केल्या, कागद जेवढे होते तेवढे, आणि मग एकमेकाला जुळं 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 बसतो. मग त्याच्यातून मला अर्धवट नाव किंवा अर्धवट काहीतरी गोष्ट समजली.
हां.
मग या नावाचे निष्पन्न झाल्यानंतर हा माणूस कोण आहे, कुठला आहे, हा माणसाचं नाव होतं त्याच्यात.
अच्छा, माणसाचं नाव होतं. हो हो हो.
आता माणसाचं नाव होतं तर मग ते बीड जिल्ह्यातलाच तो माणूस होता, याच्यातला धारूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतला. तर मग त्याच्या दृष्टिकोनातून पाठ तोपर्यंत माझी सकाळ उजाडणार होती. हा ट्रान्झिस्टर आहे आंबेजोगाईतून कुठून विकत घेतला, केजमधून. सारे जेवढे ट्रान्झिस्टर विकणाऱ्याचे दुकानं जेवढे उघडायची वाट पाहत होतो का आमचे प्रत्येक पोलीस दुकानासमोर हजरच होता. जेवढे ट्रान्झिस्टर आहे कुठे या दोन चार दिवसात नवीन ट्रान्झिस्टर विकला का आणि तो कोणी विकत घेतला, त्याची पावती आहे का, डुप्लिकेट पावती जर दुकानदाराकडे असेल त्याची यंत्रणा लावली. बाकीचं जे नाव मिळत होतं ते कुठलं आहे काय, मग ते मिळवायचा प्रयत्न केला. असं करून पाच वाजता मी रात्रभर थकलो, बाकीच्या काही गोष्टी झाल्या होत्या, यंत्रणा कामाला लावली आणि पाचच्या दरम्यान मी जस्ट झोपलो जाऊन.
हम्म.
झोप कुठे लागते या टेन्शनमध्ये, तेवढ्या आर आर पाटलांचा पुन्हा फोन, एक डोळा लागतो नाही तर, पण ते अर्धा अर्धा तासाने पाठपुरावा करायचे.
हां, त्यावेळेस
आर आर पाटील साहेब फार सेन्सिटिव्ह गृहमंत्री होते, ते करायचे.
गृहमंत्री होते ना.
कुठपर्यंत आलं म्हटले, कुठपर्यंत आलं म्हटलं साहेब आलंय मार्गाला लागलेलं आहे, करतो आम्ही, लवकरात लवकर याचा छडा लागेल. आता हातात काय नाही पण तो बोल, पण लवकरात लवकर करतो. हा ठीक आहे, करा लवकर करा प्रयत्न, तेवढेच ते बोलायचे, जास्त नाही बोलायचे. पण तसंच एक अर्धा तासही नाही मी झोपलो, परत उठलो परत कामाला लागलो. असं करून जी चिठ्ठी मिळाली होती चिठ्ठीच्या प्रकाराने ते माणूस मग मी आयडेंटिफाय करायचा प्रयत्न केला सारी यंत्रणा. तो आयडेंटिफाय करता का तो धारूर पोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका गावचा निघाला. मग त्या हा तो ग माणूस सापडला.
सापडलं ते
आता त्या माणसाला आम्ही पिकअप केलं, मग त्याच्याकडे तपास सुरू केला.
तपास सुरू केल्यानंतर त्या माणसाचा कोणाशीच काही संबंध नाही आहे, कुठल्या रेकॉर्डवर नाही, गुन्हेगार कंडक्टरशी नाही, कोणाशी नाही, कोणाशी नाही, कशाचाच काही कुठं संबंध नाही आहे त्या माणसाचा.
म्हणजे या कंडक्टरचा बी काय संबंध नाही.
मग त्या माणसाला तुझा संबंध नाही तर तुझ्या नावाची चिठ्ठी कशी काय आली? मग त्याला उलटे प्रश्न विचार केला, असे तुझे दुसरे मला पाच तुझे दुश्मन कोण आहेत त्याचे नाव सांग. तुझे भावके असेल, शेजारी असेल, गावातले असेल, कधीतरी तुझं कोणाशी तू मी झालं, हा भांडण झाले, असे एक पाच लोक नाव सांग मला.
हो हो. भांडणं झालेले आहेत. हम्म.
मग त्याने तो हो नाही हो नाही हो नाही करता करता चार पाच लोकांचे नाव सांगितलं आणि चार पाच लोकांचे नावं सांगितल्यामुळं पोलीस यंत्रणा पुन्हा या चार पाच लोकांच्या पाठीमागे लागली आणि मग चार पाच लोकं उचलायचा प्रयत्न केला आम्ही.
हम्म. हम्म.
त्यातले दोघं जण गायब. आत्ता होता साहेब, रात्रीपासून नाही, आत्तापासून नाही, अमुक नाही, तमुक नाही, घरी चौकशी, सरपंचाकडे चौकशी, पोलीस पाटलाकडे चौकशी, नाही नाही नाही.
हां.
मग आमचा अजून संशय वाढला. मग त्यांचं रेकॉर्ड पाहिलं, त्यांचंही थोडंसं सस्पिशियस रेकॉर्ड होतं, मग अजून डाऊट वाटला. आम्ही आणखी खोलात गेलो आणि मग ते माणसं शोधायचा प्रयत्न केला. मग दुपारी तीन वाजले असेल, अडीच तीन नाही दोनच, दोन वाजेपर्यंत ते संबंधित जे फरार होते, त्यातले गायब होते, ते आम्ही उचलले.
हां.
त्याला आणेपर्यंत वेळ जाईल म्हणून आम्हीच तिकडे गेलो धारूर पोलीस स्टेशन आणि त्याला तिथं बोलवलं आणि त्याच्याकडे तपास सुरू केला.
हां.
तपास सुरू केल्यानंतर त्याचं संपूर्ण बॅकग्राऊंड विचारलं. बॅकग्राऊंड विचारल्यानंतर मग स्टोरी सारी डिस्क्लोज झाली.
काय स्टोरी होती?
आता ती स्टोरी अशी आहे की माझी आणि तुमची दुश्मनकी आहे आणि मग तुमची मला जिरवायची आहे,
हां. हां.
तुम्हाला जेलमध्ये टाकायचं, जेलमध्ये टाकायचं, तुम्हाला असं मारलं किंवा मग मी जेलमध्ये जाईल, तुमचा खून केला किंवा काही केलं तर तुम्हाला केलं तो पण तुमचे फिर्याद राहील, मी अमुक केलं, पण तुम्हाला तिसऱ्या घटनेच्या परस्पर तुम्हाला गुंतवायचं मोठ्या प्रकरणात, अशा रीतीने ती स्टोरी.
हां.
तर या माणसाने काय केलं, हां, ज्या माणसाच्या चिठ्ठीवर नाव लिहिलं त्याचा अपोजिट तो, हां, त्याने एक डाव केला की याला कसं फसवायचं.
याच्या दुश्मनाने. हम्म. हा, त्याचा दुश्मन. हां हां.
मग त्याने शक्कल लढवली. शक्कल लढवली का त्याने आणला एक ट्रान्झिस्टर विकत, रेडिओ आणला.
रेडिओ,
रेडिओमध्ये जे बॉम्ब तयार करायचे, ॲटम बॉम्ब, तो त्याला टेक्निक होता, त्या टेक्निक नंतर मी सांगतो. पण त्या टेक्निकनुसार त्यांनी त्या वायरीला वायरी रेडिओतल्या, आणि त्याला बॅटरी असते, बॅटरी आणि आणि बॉम्ब, थोडक्यात हात बॉम्ब किंवा काय असेल, एखादा स्फोट होईल, हां, जेलेटिन वगैरे या सर्व कांड्या बिंड्या त्यांनी काय जुळणी केली आणि त्या ट्रान्झिस्टरमध्ये रेड ठेवली आणि त्याचा स्विच कुठं ठेवला, ट्रान्झिस्टर ऑन आणि ऑफ, हे हे मेन स्विच ठेवलं, बॉम्ब स्फोट उघडा.
ते जिलेटिन वगैरे कांड्या. हां. अच्छा, म्हणजे रेडिओ ऑन झालं की स्फोट.
हां, तर हे त्याने शक्कल केलं आणि हे सर्व यंत्रणा त्याच्यामध्ये बसवली.
हां. हम्म.
मग त्याने पुढं काय केलं, हे जे आहे अंबाजोगाई कुर्ला मुंबई जाणारी बस, या बसमध्ये त्यांनी केजला का कळंबला त्या गाडीमध्ये हा ट्रान्झिस्टर टाकला, वरच्या कंडक्टरच्या वरची वर बाजू असते ना बॅगा ठेवायची बसमध्ये, त्यामध्ये तो टाकून दिला बस.
हां. अच्छा. हां हां. हां.
आणि मग ते आलं, उतर उतरलं खाली, बस थांबली आणि नावाचा मग तोच संबंध, माझ्या दुश्मनाची दुश्मनाचं नाव त्यात टाकलं हो.
आपण त्या नावाचा काय संबंध? नावात. हां हा, हे महत्वाचं आहे ना, म्हणजे तो रेडिओवर.
पकडला गेला, बॉम्बस्फोट झाला, उद्या कोणी पकडला तर ही चिठ्ठी कदाचित पोलिसाला सापडेल आणि पोलीस म्हणतील की ह्या माणसाने
म्हणजे रेडिओ रेडिओमध्ये त्याने बॉम्ब लावला, बॉम्ब तयार करून कसं तरी केला आणि त्या रेडिओवरती चिठ्ठी त्याच्या दुश्मनाची लावली.
हां रे रेडिओवर आतमध्ये घालून ठेवली चिठ्ठी ती,
<laughs> म्हणजे बॉम्ब मध्ये सात चिठ्ठी नाव आहे सापडत याला धरतील.
बस याला धरतील आणि त्याच्यावर कारवाई होईल असं.
अच्छा.
म्हणजे बॉम्बस्फोट हा बसमध्ये होऊ शकत होता, चुकून ब्लास्ट झाला असता, कोणी तिथली तिथं ओपन केला असता तर अख्खी बस बसमधले प्रवासी इंज्युर्ड झाले असते ना, जरी मोठा जरी टच झाला तर.
हो. तरी ब्लास्ट. हो.
मग त्याने ते टाकले तिथे आणि मग ते गेली प्रवासामध्ये मुंबईला.
हां.
तो वरचा ट्रान्झिस्टर पिशवीमध्ये ठेवलेला.
हां.
आता कंडक्टरने हे सारे प्रवासी येतात जातात उतरतात, नवीन प्रवासी चढतात उतरतात, मुंबईपर्यंत गेले.
हं.
मुंबईला सारे प्रवासी एंड होतो, सर्व प्रवासी होतात. आता ते वर बॅग आहे तशी कंडक्टरला दिसली.
हां.
कंडक्टरला वाटलं अरे अजून बॅग याचा कोणी नाही. त्याने काय विचार केला नाही असेल कोणाची येईल मागायला.
हां.
त्यांनी काय नाही, परत ते हॉल्ट घेतात. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा निघाले कुर्ला टू पुन्हा अंबेजोगाई.
हां.
अंबेजोगाई निघाले तर पुन्हा ती बसमध्ये का बॅग आहे ती तशीच आहे, सारे प्रवासी येतात जातात.
हां.
आता अंबेजोगाईला आल्यानंतर बॅग काढायची आणि त्यांनी मग त्याची तोपर्यंत त्यांची ड्युटी संपलेली नव्हती.
हां. हां, हां.
त्यांची एक अजून ॲडिशनल ड्युटी होती अंबेजोगाई टू लातूर, आणि लातूरला जाणून बस पुन्हा अंबेजोगाईला येणार आणि मग याची ड्युटी संपणार.
हां. हां.
तशा रीतीने ती बस अंबेजोगाईला आली, ट्रान्झिस्टर आहे तसाच आहे.
हां. हां.
परत अंबेजोगाई टू लातूर ही गाडी गेली, तिथं ट्रान्झिस्टर आहे तसाच आहे पिशवीमध्ये तो.
हां.
परत मग आता शेवटचं हॉल्ट यांचा, मग याचा मोह काय याला आवरला नाही.
हां. हां.
आता आहे तसेच, म्हणजे याला कोणी सध्या मालक नाही म्हणून हां विसरले.
म्हणजे हे विसरले तुम्ही. हं.
म्हणून मग कंडक्टरने काय केलं, ड्युटी संपली, आपले स्वतःची बॅग घेतली आणि त्याच्याबरोबर ही ट्रान्झिस्टरची पिशवी काय असेल त्यामध्ये ट्रान्झिस्टर आहे ती घेतली आणि गेला आपल्या गावी केजला निघून.
हं. हं.
आता केजला निघून आल्यानंतर घरी ती पिशवी ट्रान्झिस्टर टाईप, घरच्याला वाटलं आता पप्पा आले पप्पा आले पप्पा आले, रेडिओ आला, काहीतरी नवीन वस्तू आणली.
रेडिओ आला, रेडिओ आला.
म्हणून तर त्याच्या घरामध्ये असं पंधरा बाय दहाची खोली असेल, त्यात मांडी घालून हा बसला खाली, आई बसली बाजूला, बायको बसली, पोरं बसले.
हां. पोरं, अरे वाह!
आनंदाने ती पिशवी खोलली आणि ट्रान्झिस्टर बाहेर काढला, सर्व आनंद वाटला.
हां.
आणि आनंद वाटल्यानंतर तो बसला बटणं फिरवायला लागला.
हां.
जसा बटणं फिरवला तसा स्फोट.
अरे.
आणि तसा चिन्हावरनं त्या का त्याचे काय रेडिओचे पार्ट बीट आतले जे आहे डोळ्यात उडाले, इकडे उडाले, सिरियस इंजुर्ड झाले ते, काहींचे डोळे आदू झालेले आहेत कंप्लीट परमनंट त्या घटनेत ते.
म्हणजे बघा कुठली गोष्टीचं धागोदोरं कुठं गेलं, म्हणजे एखाद्या एकामेकीची जिरवण्याच्या नादामध्ये तिसराच माणूस त्याच्या बळी पडतो गोष्टीचं.
तिसरा पण पण ही हे डिटेक्ट होत नव्हतं तोपर्यंत दिल्ली, महाराष्ट्र, मुंबई सर्व यंत्रणा अतिरेकी बॉम्बस्फोट आहे.
हां.
आणि मीडियाने तर अख्खा इंडियामध्ये चोवीस तास हे तुमचं रे टी व्ही चालू, रेडिओ चालू, हे चालू, ते चालू, दहशतवादी हल्ला, दहशतवादी हल्ला, दहशतवादी हल्ला, तेच कंटिन्यू चालू होतं.
हो, दहशतवादी हल्लाच म्हणले असतील. हं.
मग हे कन्फर्म केलं आणि मग त्याला शेवटी हे झालं इथपर्यंत. मग तो बॉम्बस्फोट उडाला, मग हे जखमी झाली पुढची पूर्वीची स्टोरी. आता याच्यामध्ये याला हे टेक्निक कुठं मिळालं
हां, हां, हां.
हाही प्रश्न आमच्या पुढे होता. मग तो काय करा, त्याच्या गावाच्या बाजूला एक पाण्याचा मोठा तलाव आहे आणि तिथं मासे असतात.
हां.
अच्छा.
मासे पकडायचे एक टेक्निक आहे यांचं, असे छोटे छोटे ते ब स्फोट तयार करायचे, वायरी पाण्यामध्ये सोडायच्या किंवा आणखीन काही, आणि मग त्या इकडे बटन दाबलं का तिथं स्फोट होणार आतमध्ये पाण्यामध्ये, आणि आसपास मासे आलेले ते मरून पडणार, इंज्युअर्ड होणार ते.
हां. हां. पाण्यात. अच्छा, ते टेक्निक तिने रेडिओमध्ये वापरलं,
हां, ते त्याचं ज्ञान त्याला पारंपरिक ज्ञान तिथं वाढलेलं त्याला, ते फिक्स ते एक्सपर्ट झालेला. पण तेही त्याची आम्ही रिहर्सल करून पाहिली, त्याची ती रिहर्सल केली.
तिने करून दाखवलं.
हां, हे सर्व आम्ही आता हे इन्व्हेस्टिगेशन आहे, नॅशनल लेवलचं इन्व्हेस्टिगेशन आहे, याला आम्हाला एव्हिडन्स प्रॉपर कॉन्क्रीट मग हे करून पाहिलं.
हो.
मग त्याने असं का केलं, कमून केलं, मग त्याने त्याचे एक किरकोळ दुश्मनकीचं कारण सांगितलं, साहेब मला याला गुंतवायचं होतं आणि आता बॉम्बस्फोट तुझं पुढं झाला असता काय झालं असतं का, चिठ्ठी त्यासाठी चिठ्ठी टाकली त्या,
हम्म. म्हणजे त्याला त्याचं गांभीर्य आहे का? एका माणसाला गोतावला गेला असताना किती लोक मेले असते.
म्हणजे हे जर असं झालं असतं का तो पकडला असता, असं माझा याच्या पाठीमागे उद्देश आहे. सर्व इन्व्हेस्टिगेशन हे हायर अथॉरिटी, दिल्लीच्या अथॉरिटीला, मुंबईच्या हायर अथॉरिटी, टेररिस्टच्या आमचे मुंबईचे महाराष्ट्राचे इन्चार्ज यांना सर्व रिअल फॅक्ट सांगितली, आम्ही वस्तुस्थिती सांगितली. मग त्यावेळेला मग हे सर्व कन्फर्म झाल्यानंतर सहा सातच्या दरम्यान आमचे रितेश कुमार म्हणून आय जी होते, ते पण आले होते तोपर्यंत इकडे.
हम्म.
मग हे संपूर्ण ब्रीफ केलं वरिष्ठांना, कलेक्टरला ब्रीफ केलं आणि नंतर आम्ही धारूरच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली.
हम्म.
प्रेस कॉन्फरन्स सर्वांना हां सर्वांना बोलवलं आणि मग वस्तुस्थिती त्यांना विथ एव्हिडन्स संपूर्ण अशी फॅक्ट झाली, आता अशी नाही अशी नसून ही ही घटना घडलेली आहे याच्यामध्ये, अशा रीतीने ती ब्रीफ केली.
आणि खरी हकीकत सांगितली.
आणि मग त्याच्यावर रिअल मोठा अतिरेकी बॉम्बस्फोटऐवजी हा आपसातल्या वादातून, किरकोळ घटनेच्या वादातून हा घडलेला बॉम्बस्फोट आहे किंवा स्फोट आहे, त्याला बॉम्बस्फोट नसून हा स्फोट घडलेला.
हा.
अशा रीतीने भयानक मला त्याच्यावर काय टेन्शन असेल, सर्व यंत्रणा माझ्या पाठीमागं. हेडलाईन आहे न्यूजपेपरला, मोठ्या मोठ्या नॅशनल न्यूजपेपरला हेडलाईन त्याची.
पण सर खरंच म्हणजे तुमच्या पोलीस सेवेतील कारकिर्दीमध्ये एवढ्या खतरनाक घटना घडलेल्या आहेत. तुमच्या पुस्तकामध्ये देखील आम्ही त्या घटना वाचल्या आहेत. आता तुम्ही ऐकला अंगावरती अक्षरशः काटा येतोय. आणि खरं तर सर तुमच्या या घटना या म्हणजे इतक्या मोठ्या आहेत ह्या की आमच्या एका तासन दोन तासाच्या एपिसोड एपिसोडमध्ये बसणं हे शक्य नाही आहे.